सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आताच आपण महाकालीची आरती केलेली आहे. महाकाली अवताराचं माधुर्य आपण सगळ्यांनी अंतःकरणामध्ये धारण केलेलं आहे. I believe everybody has got the full gist of Mahakali avatar, right? आता दुसरा जो अवतार आहे तो अत्यंत विलक्षण अवतार आहे, कारण लहानपणी आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती आहे, लहानपणी आम्ही म्हणायचो सकाळी उठल्यानंतर आम्ही टूथपेस्ट दे नाही म्हणायचो, कोलगेट दे. का? कारण Colgate was such a dominant, such a predominant product की सगळ्या टूथपेस्ट म्हणजे कोलगेट. तसं हा दुसरा अवतार इतका सुंदर आहे. दुसरा अवतार जो धारण केला तो त्या महिषासुराचा निर्दळन करण्याकरता धारण केलं आणि ती महिषासूर मर्दिनी म्हणून इतकी फेमस झाली की प्रत्येक अवताराचंच नाव महिषासूर मर्दिनी झालं. We regarded as Mahishasur Mardini. मग महाकाली असू दे की महासरस्वती असू दे की आणखी कोणी असू दे, आम्ही महिषासूर मर्दिनी म्हणतो म्हणजे ते कोलगेट सारखं प्रकरण झालेलं आहे. असा हा अवतार आहे. या गोष्टीमध्ये महत्वाचं असं आहे की आपण मगाशी बघितलं, मधु आणि कैटभ हे जगामधले, ह्या कल्पामधले आद्य असुर. परंतु हा जो दुसरा आहे हा क्रिएट केलेला आहे. जसं स्पायडरमॅन मूवी मध्ये आपण बघतो, स्पायडरमॅन काय करतो आपल्याला माहिती. स्पायडरमॅन मूवीचं काय गंमत असते, ह्यावेळेस व्हिलन कोण आहे, राईट? तो व्हिलन कसा फॉर्म होणार आहे? स्पायडरमॅन त्याचं काम करणार आहे सगळ्यांना माहिती आहे, बट बस व्हिलन कोण आहे? आज तो सँडमॅन व्हिलन आहे, मग तो तो आठ हाताचा तो हे व्हिलन आहे की कोण आहे? तसं ह्या कथेमध्ये आपला व्हिलन आहे तो आहे महिषासूर. थोडक्यात कथा सांगतो, महिषासुराचा जन्म कसा झाला. आपल्याला दोघी जणी माहिती आहेत, कोण? दिती आणि अदितीमती, राईट? आता ही दिती जी आहे, दितीचे जे पुत्र ते कोण? दैत्य, राईट? दैत्य माता दिती. आणि दितीचे जे पुत्र होते त्या पुत्र कसे झाले त्याचीच एक गोष्ट आहे. झालं असं, अदितीमती अर्थात ब्रह्मर्षी मरीची ऋषींचा पुत्र कश्यप ऋषी. आपल्यापैकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता तुला पण कळेल मुली, लग्नाला बसलं की भटजी पहिले विचारतो तुमचं गोत्र काय, मग then you will say माझं वसिष्ठ, माझं कश्यप, माझं आणखी काय. तर Kashyap is one of it, कारण कश्यप हा मानव रेसचा ओरिजिनेटर आहे. कश्यपाच्या अनेक पत्नी आहेत, त्यांच्यापासून सगळी जीवसृष्टी उत्पन्न झाली आणि कश्यपाकडेच ती ताकद होती एखादी नवीन प्रजाती निर्माण करण्याचं. आपण जे मूवीज बघतो, गेम ऑफ थ्रोन्स किंवा तो दुसरा अंगठीचा कुठला picture, Lord of the Rings, yes, you see lot of races there, right? तर हे रेसेस निर्माण कुठून झाल्या, तर ती ताकद कश्यपाकडे होती. सॉर्ट ऑफ कश्यप म्हणजे कोण? Kashyap was Avenger.
आणि तो अव्हेंजर कसला अव्हेंजर होता? He could create new race. You got? तसं तो आद्य अव्हेंजर होता ऋषी कश्यप. आणि या ऋषी कश्यपाची पत्नी अदितिमती, आणि या अदितिमतीचे तेहतीस पुत्र होते. आता ती जी दिती होती दुसरी, तिचा लफडा होता, जरा प्रॉब्लेम होता तिचा. तिचा प्रॉब्लेम काय होता, ती फॅशन टीव्ही खूप बघायची. हा, दिती. आणि तिला वाटायचं की भाई आपण मॉडेल आहे, हा हा आपण मॉडेल आहे, त्याच्यामुळे सगळं नाही का ते आपले बाकीचे लोक तिकडे सकाळी उठतायत, आश्रमाची झाड लोट करतायत, धुवाधाण करतायत, सडा संमार्जन करतायत, शेणानी सारवतायत, लाकड कापतायत. ही भाई आज कुठली आणून बाबा रामदेवचा चॅनल लावायचा, तो बोलला आज एक जडीबुटी, किती जाणार जडीबुटी घेणार, ती मळणार आणि लेप लावणार. आता किती वेळ सुकवायचा आहे, एक घटिका सुकवायचा आहे, सुकवला झाला, मग मी काढला, आज काय हे लावला लिंबाचा तो मग तो पील करायचा. ही लफडी तिची. त्याच्यामुळे तिला ना आश्रमाचं काय चाललंय, जप तप फीप कशा, तिला कशाचा इंटरेस्ट नव्हता. भाई आपण हे आपण फॅशन क्वीन बस. त्याच्या तिचं चाललेलं मस्त होती, पण मस्त एकदम नाही का, सजना है मुझे वगैरे. पण झाली कशी गंमत एकदा, अदितिमती जी आहे ती अदितिमती आपल्या सासऱ्याची सेवा करायला गेली. म्हणजे पूर्वी सासऱ्याची सेवा केली जात असे. तर मरीची ऋषी, राईट, ब्रह्मदेव पुत्र मरीची ऋषींचा आश्रम हिमालय पर्वतामध्ये होता. तरी अदितिमती तिकडे गेली त्यांची सेवा करण्याकरता आणि त्यांची सेवा केली खूप तिने. आता ब्रह्मदेव पुत्र मरीची ऋषी आहे, he he has got some power, right. जेव्हा ती तिथून परत आली त्या आश्रमातून, तेव्हा आपोआप ती उजळून निघाली होती. तिच्या चेहऱ्यावरती तेज आलेलं, तिचं रूप सौंदर्य, you you know what I mean. आपण एक माणूस बघितलेला असतो, जर्जर झालेला असतो, पण जेव्हा त्याला एक सुख शांती मिळते, काहीतरी छान तपश्चर्या किंवा एखादा सन्मार्गाला लागला की त्या माणसाला तेज येतं, right? You can see it, अशी लुकलुकते त्वचा, अशी तकाकी येते. तसं ती अदितीमतीचं ट्रान्सफॉर्मेशन झालं. आणि जेव्हा ती अदितीमती परत आली तेव्हा हिचा टीव्ही फुटला ना, फॅशन टीव्ही चॅनल चालू होता, फुटला. कारण ती अदितीमध्ये आल्यासरशी सगळे लोक तिकडे जायला लागले. अरे काय सुंदर दिसताय तुम्ही, अरे वा सच गुड, अरे संतूर संतूर नाही का, आपके त्वचा से उम्र का पता ही नहीं चलता. आणि ही म्हणाली यार ये तो झोल हो गया, मी रोज ते घास हे घास ते लाव हे कर ते कर, काउंटर लावला, आयफोन घेतलाय, पळते मी रोज दहा हजार स्टेप करते, माझं काय नाही. आणि ही तिकडे जाऊन मरमर करून आली, उन्हातानाचं काम करून आली, आणि ही जास्त सुंदर माझ्यापेक्षा.
ये ना चालू, हे काय चालणार नाही, काहीतरी करायला पाहिजे. हे अजून लाव ना, रात्री पण लाव, सगळं चालू झालं. थोड्या दिवसांनी आता हे होत नाही तोपर्यंत अदितीमध्ये जे पुत्र आहेत ते आले तेहतीस जण. आता अदितीचे पुत्र कुठले तेहतीस जण म्हणजे कोण, ज्याला आपण म्हणतो ना तेहतीस कोटी देव, ते हे. आता don't quote me on this, but तेहतीस कोटी देवाचं साधारण जर आपण वर्गीकरण केलं तर त्याच्यामध्ये बारा आदित्य आहेत. आता आदित्य बाय the way म्हणजे काय, अदितीमतीचे पुत्र म्हणून आदित्य. त्यातले बारा आदित्य, अकरा रुद्र, एकादश रुद्र, बारा आणि अकरा तेवीस, अष्टावसू तेवीस आणि एकतीस आणि दोन अश्विनी कुमार. हे तेहतीस जण आले परत आणि त्यांना रँक घेऊन आले ते देव. तपोबलाने त्यांनी देव ही संज्ञा प्राप्त केली. आपण जे काय म्हणतो आपण मंत्र पुष्पांजली म्हणतो, ओम यज्ञेन यज्ञम अयजंत देवाः तानि धर्माणि प्रथमानि आसन ते हनाक महिमानः सचंत यत्र पूर्वे साध्या संती देवाः. हे जे देव आहे त्यांनी यज्ञाच्या सहाय्याने, यज्ञीय देव म्हणजे कोण, तो परमात्मा, तो महाविष्णू, तो प्रजापती ब्रह्मा किंवा ती जगदंबा किंवा तो परमेश्वर दत्तगुरु यांचं यज्ञ करून काय केलं, ते हनाकम स्वर्गामध्ये स्थान मिळवलं या देवांनी. आणि म्हणून त्यांना देव ही संज्ञा मिळाली. आणि जेव्हा हे दितीला कळालं की अरे चला आई तर आई, आम्ही कसं चालवलेलं, आता पोर पोरांचा तर पाहिजे नाद करायचा ना ना माझी पोरांना विचारणार कोण विचारत नाही, आणि हिची पोरं सुपरस्टार, अरे बापरे. मग आता तर दितीला लफडाच झाला, आता हे तर मी नाहीच सहन करू शकत, आता ह्याच्यावरती काहीतरी करायलाच पाहिजे. मग ती गेली आपल्या पतीकडे, कश्यपाकडे. Kashyap is a very powerful ना ऋषी. तर ती म्हणाली, जानू, what is this, this is not fair ना, how is she beautiful than me ना, I need to be more beautiful ना जानू. तो म्हणाला, भाई मेरे दिमाग के दही मत चाट, मी जरा याच्यामध्ये आहे. नो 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 जानू ना, मेला शोना. अरे बापरे. मग हा आता भाई म्हणाला, बाबा हे बाजूला ठेवतो, बोल भाई काय म्हणणं तुझं, बघ ना माझं काहीतरी कर ना, मेरा सब ना व्यर्थ जाते ना, मेरा सब पानी में गया ना, मेरा केमिकल, मेरा सब ये लोशन बिशन ये सब. म्हणतो अरे ते सगळं व्यर्थ आहे का, तिथे नको लक्ष देऊस, तू आश्रमाची सेवा कर. ए ते जाऊ दे, म्हणते सेवा मी करते नंतर, मला पहिलं सांग मला सुंदर व्हायचं. तो म्हणाले बघ अशी काही स्पर्धा करू नकोस, that's not good ना, it's not good for your health, for your mental health. नाही नाही त्याचं नको सोडू, तू मला तिच्यापेक्षा सुंदर व्हायचं, मला काय करू ते सांग.